Cutting man into halves या प्रयोगाचं साहित्य या ठिकाणी एक छोटं कॅबिनेट. ज्या माणसाच्या जीवावर मी तुमच्या सगळ्या लोकांच्या मनोरंजनाने खेळणार आहे तो आमचा विठ्ठल. त्याच्या शरीरात माझ्याकडे दोन लेझर कट ब्लेड्स आणि दोन रॉड्स आहेत. ते पास करता क्षणी त्याच्या शरीराचे तुकडे होणार आहेत, ते मी बाजूला करणार आहे आणि पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करणार आहे. गडबडीत एक गोष्ट सांगायची विसरलो मी. भारतीय कायद्याप्रमाणे स्टेजवर उघड्या जागेवर रक्त दाखवायला परमिशन नाही. माणूस गडाबडा लोळतोय, रक्त खाली सांडतंय, असं दृश्य कोणी दाखवू शकत नाही. म्हणूनच माझ्या हिप्नोटिझम आणि मेस्मरिझमच्या पॉवर दे विठ्ठलच्या शरीरातला जो रक्तप्रवाह, ब्लड सर्क्युलेशन तिथल्या तिथे थोपण्यात येईल, मग त्याचे दोन तुकडे होतील आणि ते मी बाजूला करण्याचा प्रयत्न करणार. Again there is kind request, please keep pin drop silence. कृपया संपूर्णतः शांतता ठेवा. या ठिकाणी विठ्ठलला तुमच्या समोर या कॅबिनेटमध्ये झोपवण्यात आलाय. त्याच्या पायाखाली आपण एक वुडन सपोर्ट लावतोय, त्यामुळं त्याला त्याचे पाय ठेवायला व्यवस्थित जागा मिळेल, सपोर्ट मिळेल. तसंच त्याच्या मानेभोवती आणि पायाभोवती आपण एक एक लाकडाचा सपोर्ट लावतोय, त्यामुळे त्याची मान आणि पाय तो स्वतःच्या स्वतः हलू शकणार नाही. आणि त्याच्या हातात देतोय आपण एक रुमाल, एक सिल्क, त्यामुळे त्याचा हात तुम्हाला सदैव हलताना दिसेल. वरचे दोन्ही फ्लॅप्स झाकणं लावलेत, कारण त्याच्या शरीरातनं मी पास करणारे दोन लेझर कट ब्लेड्स आणि दोन रॉड ज्याने होणार आहेत त्याचे तुकडे, माणसाचे दोन तुकडे. या ठिकाणी विठ्ठलच्या शरीरातनं मी दोन ब्लेड आणि दोन रॉड पास केलेत. खरोखर इकडनं टाकले तिकडनं आलेत का नाही त्याला थ्री सिक्स्टी डिग्री मधनं फिरून बघू. पण याहून खतरनाक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची, त्याचे दोन्ही भाग बाजूला करणारे मी, माणसाचे दोन तुकडे.
या ठिकाणी विठ्ठलच्या शरीराचे दोन तुकडे करून बाजूला केलेत मी, पण मी जादूगार आहे, मला कुठली गोष्ट अशक्य नाही. त्याचे दोन्ही भाग मी एकत्र आणणार आहे, त्याच्यात प्राण फुंकणारे विठ्ठल परत पाहिला का तुमच्यासमोर जेव्हा येईल, जोरदार स्वागत कराल तुम्ही त्याचं.
पत्राचा काही संबंध नाही. तो ना असा बसलाय बा. असा असा आहे तो. हे खाली आहे आणि हे पाय वर आहे.
या ठिकाणी विठ्ठलच्या शरीरातनं दोन्ही ब्लेड आणि दोन्ही रॉड बाजूला केलेत मी, आणि आता त्याच्यात मी प्राण फुंकण्याचा प्रयत्न करणार.
पत्र इथपर्यंत येतात तो.
त्याच्या पायाखालची फ्लॅप काढण्यात येते, त्याच्या मानेभोवतीच्या आणि पायभोवतीच्या फ्लॅपही काढतायत, कारण as a said I am going to put some life inside his body. त्याच्या शरीरात मी प्राण फुंकण्याचा प्रयत्न करणार.
खाली चौकोन आहे वर आहे, खाली वाकला.
त्याच्या पायापासनं ते त्याच्या डोक्यापर्यंत नीट लक्ष द्या. विठ्ठल, तुझं शरीर जसं होतं तसं होत चाललंय, तुझ्या शरीरात प्राण परत येत चाललेत, तुझे दोन्ही तुकडे जवळ येत चाललेत. विठ्ठल जागाव, विठ्ठल कमान, एक दोन तीन.
ह्या बाजूला येऊ शकतच नाही पहा. हात हात आला का चेंज म्हणजे त्याने हा हात तिकडे टाकलेला. हा, इकडे आता हा इकडेच पाहू राहिला. हा, इकडे कसं
एक दृश्य किती वेगळ्या पद्धतीने दाखवलं जाऊ शकतं. जगातला प्रत्येक मोठा जादूगार ही जादू दाखवतच दाखवतो.